नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज वार रविवार आहे. रविवारी आपल्या ज्ञानदीप अकॅडमीमध्ये सर्व विद्यार्थी परीक्षेला बसलेले दिसत आहेत, कारण आज वरुण राजानं सकाळी सकाळी हजेरी लावली होती. तसं पाहायला गेलं तर यावर्षी बळीराजा हा जास्तीत जास्त सुखावलेला आपल्याला दिसतो, कारण का की अं, जशी वेळ पडेल तसं आपल्याला म्हणजे पावसानं अं, साथ दिलेली आहे. त्यामुळं नक्कीच यावर्षी पिकं वगैरे पण चांगली आहेत. पण इथून पुढं जर जास्तीत जास्त पाऊस पडला तर नक्कीच शेतकऱ्यांचे हाल होतील आणि आलेले हाती तोंडा आलेला घास हा नक्कीच जाऊ शकतो. पण विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण पाहत आहोत पाऊस पडलेला असून थोडंफार खाली जमीन सुद्धा ओली आहे, तरी सुद्धा मुलं सगळे प्रचंड संख्या ही परीक्षेला उपस्थित आपल्याला दिसत आहे. आणि येणाऱ्या या महाराष्ट्र पोलीस भरतीमध्ये प्रत्येक विद्यार्थी वर्दीसाठी झगडताना आपल्याला दिसत आहे, कारण का की जागा ह्या पंधरा हजार सहाशे आहेत, परंतु विद्यार्थ्यांचं म्हणणं असं आहे की आपल्याला निवड होण्यासाठी फक्त एक जागा लागते आणि त्यासाठी त्या एका जागेसाठी कितीही त्रास झाला तरी चालेल, परंतु मला वर्दी पाहिजे असं विद्यार्थ्यांचं मत आहे आणि त्याप्रमाणे हे विद्यार्थी मेहनत करताना आपल्याला दिसत पण आहेत. तर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण इथं ह्या मुली असतील किंवा मुलं असतील तर हे बहुसंख्येनं उपस्थित आहेत. याच्या पाठीमागचं कारण एकच आहे की आता जो पेपर चालू आहे हा घटक टेस्ट आहे. झालेला घटक हा लगेचच त्यांना आपण त्यांच्याकडून सोडवून घेतो आणि त्यामध्ये त्यांच्या ज्या झालेल्या चुका आहेत त्या चुकांचं सुद्धा आपण त्यांना लगेचच लेक्चरमध्ये त्यांचं चुकांचं निरसन करून देतो आणि त्यामुळं त्यांना येणाऱ्या परीक्षेमध्ये याचा खूप मोठा फायदा होणार आहे. आज दुपारीच जी साप्ताहिक परीक्षा आहे ती साप्ताहिक परीक्षा पूर्ण झालेली आहे आणि घटक टेस्ट पण आज पूर्ण होते, कारण का आज दोन पेपर पूर्ण झालेले आहेत. तर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ह्या पेपरच्या माध्यमातून त्यांचा जास्तीत जास्त सराव होतो आणि सराव झाल्यामुळं त्यांना येणाऱ्या परीक्षेमध्ये कुठलाही त्यांच्या मनावर तणाव राहत नाही. पेपर देऊन देऊन प्रत्येक ऑप्शन कसे असतात, कसा प्रश्न फिरवलेला आहे, त्या प्रश्नाच्या अचूक पर्यायापर्यंत कसं जायचं, ह्या सर्व गोष्टींची टेक्निक त्यांना विद्यार्थ्यांना सांगितलेली असते, त्यांना अनुभवातून कळते. त्यामुळं येणाऱ्या परीक्षेत प्रत्येक विद्यार्थी हा अनुभवातून आपल्या येणाऱ्या भरतीसाठी त्या प्रत्येक प्रश्नाचं योगदान देणार आहे. त्यामुळं सर्व विद्यार्थी हे चांगल्या पद्धतीने पेपर सोडून येणाऱ्या भरतीत आपलं नशीब आजमावतील आणि आपल्या आईवडिलांचं स्वप्न पूर्ण करतील अशी मी आशा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.